बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत अभंग रिपोस्ट कॉन्सर्टचा प्रारंभ झाला. यावेळी सुप्रसिद्ध गायक प्रणय शेट्ये देखील उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी मनोगत व्यक्त केले.
आपल्या कोकणाला पर्यटन व्यवसायामध्ये आपल्या कोकणातील तरुणांना जर खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचा असेल, त्याच्या माध्यमातून रोजगार निर्माण करायचा असेल, तर आपल्या कोकणाची संस्कृती, आपल्या कोकणाचं सौंदर्य हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ने घेऊन गेलं पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थाने ते काम या रील्सच्या माध्यमातून, या रील्सच्या स्पर्धेच्या माध्यमातून होऊ शकतं. आणि त्या दृष्टिकोनातनं हे उत्तम अशा प्रकारचं आयोजन Vishal Parab आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलं, याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्गाला पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं विकसित करण्याच्या दृष्टिकोनातनं हे महत्त्वाचं आपण पाऊल उचललेलं आहे. आणि आज त्याच दृष्टिकोनातनं महाराष्ट्राच्या संस्कृतीला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा आज अभंग रिपोस्टसारखी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची ही संस्कृती देशाला इतिहासामध्ये दिशा देत आलेली आहे आणि ही संस्कृती टिकवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मोबाईल असेल किंवा नवीन इंटरनेटचा जमाना असेल, देशात नाही तर देशाच्या बाहेरच्या संस्कृतीचे आपण कुठेतरी रिपोस्ट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अभंगाला पुढे नेलं पाहिजे, ज्या संस्कृतीला पुढे नेलं पाहिजे, जी संस्कृती बघण्यासाठी आज जगाच्या कानाकोपऱ्यातनं लोक महाराष्ट्रात येत आहेत, ती महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला जगवली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. याच्यासाठी ही सगळी मंडळी काम करतायत. मी मनापासून Vishal Parab यांना याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि आज सुंदर अशा कार्यक्रमाला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. या स्पर्धेमध्ये ज्या लोकांनी विज-, यश प्राप्त केलं आहे त्यांनाही शुभेच्छा देतो की अशाच प्रकारे या आपल्या कोकणाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सतत कार्यरत राहा. आपल्या माध्यमातून या कोकणाला आपण जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाऊ आणि हीच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांची तळमळ असली पाहिजे आणि यासाठी तुमच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो.
आणि मला आनंद वाटतो सांगायला की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी हे असं एक शहर आहे की त्यांनी आपली एक सांस्कृतिक ओळख ही खूप आधीपासून अधोरेखित केलेली आहे आणि या सगळ्या सांस्कृतिक ठेव्यामध्ये विविध प्रकारचं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे माझे सगळे सहकारी नेहमीच करतात. त्यामुळे हे सगळे माझे सहकारी खरं तर अभिनंदनाला पात्र आहेत. सुंदर असं हे गाव आहे, समोर राजवाडा आहे, म्हणजे विरासतच्या दृष्टीने आपण पुढे आहोत. मोती तलावाचा सुंदर काठ आणि मोती तलाव या सगळ्या चांगल्या अस्तित्वाची साक्ष देतं. त्याचप्रमाणे इथला रसिक या शहरातला हा सुद्धा या सगळ्या कार्यक्रमाला वेळोवेळी दाद देतो. विशालचं एक अभिनंदन करायला पाहिजे. लोकांना भावतील, लोकांपर्यंत पोहोचता येतील, इथली क्रीडा चळवळ असेल, सांस्कृतिक चळवळ असेल, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्तीच्या लक्ष देऊन त्याला वरती आणणारे, ते थोडंसं त्याला बढावा देणारे कार्यक्रम नेहमीच आयोजित करतो आणि त्याच प्रकारातले हे दोन कार्यक्रम आजच्या निमित्ताने आपण या ठिकाणी केलेले आहेत. रील्सची स्पर्धा उत्तम उत्तम झाली. गेल्या वर्षी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण एक रील्सची स्पर्धा घेतलेली होती आणि माझ्या सगळ्या रील्स मेकरचं आभार मानले पाहिजेत, कौतुक केलं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीचं योगदान किंवा तत्कालीन सरकारचं योगदान यावर सुंदर अशा दीडशेपेक्षा जास्त रील्स त्यांनी केल्या होत्या आणि सांगायला आनंद वाटतो की प्रत्येकाच्या अकाउंटवरून लाख दीड लाख व्ह्युअर्स त्याला मिळाले आणि त्यामुळे खरं तर आम्हाला सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा फायदा झाला. जसं आता मनीषजी म्हणाले की आजच्या या सगळ्या विषयामुळे रील्स मेकरनी जे काही सिंधुदुर्गाचं सौंदर्य आहे, पर्यटनदृष्ट्या सिंधुदुर्गाचं महत्त्व अधोरेखित करणारा हा सगळा विषय लोकांपर्यंत नेला, संपूर्ण देशापर्यंत, संपूर्ण राज्यात, देशात आणि बाहेर सुद्धा या सगळ्या विषयामध्ये या सगळ्या लोकांनी घेतलेली मेहनत खरं तर कौतुकास्पद आहे. पण या सगळ्या कंटेंटना माझी एक विनंती राहील की हा सगळा डिजिटल युग आहे, वेगाचं युग आहे आणि त्या सगळ्यामध्ये आता मोठी गोष्ट बघण्याचं कोणाला वेळ नाही आहे. त्यामुळे लोकांच्या मनाला स्पर्श करतील, संवेदनशील असतील अशा एक दीड मिनिटाच्या रील्समध्ये हा सगळा जमाना, तरुणाई सगळी चाललेली आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी नक्कीच वाढते की आपण सगळ्यांनी सकारात्मकतेकडे जाणारं सगळं साहित्य जे असेल ते बनवलं पाहिजे. तसं अभंग हा या आपल्या सगळ्या संस्कृतीचा पाया आहे आणि महाराष्ट्र आणि अभंगाची नाळ खूप आधीपासून जोडलेली आहे. साधारणतः तेराव्या शतकात ज्ञानेश्वरांपासून सुरुवात झालेल्या या अभंगाची पुढे सगळी जी पायाभरणी त्यावेळी झाली ती मग संत एकनाथ असतील, तुकाराम असतील, आपले जनाबाई असतील, या सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या अभंगाला पुढे नेण्याचं काम केलं. आज आपलं जी काय वारकरी संप्रदाय आहे, आज आपली संत परंपरा आहे, या सगळ्याला समृद्ध करण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा एक सुंदर असा कार्यक्रम सावंतवाडी असेल किंवा या सगळ्याच परिसरातील नागरिकांसाठी विशालने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्याचा आणि त्याच्या सगळ्याच मित्रमंडळींचं या ठिकाणी मी कौतुक करतो.
यावेळी रिलोत्सव दोन हजार पंचवीसच्या विजेत्यांना गौरविण्यात आलं. सुप्रसिद्ध गायक प्रणव शेट्ये यांच्या हस्ते हा गौरव करण्यात आला.
हे बघितलं अशा रीलोत्सवाचा तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ठरतोय.
जोरदार टाळ्या वाजत राहून दे या आमच्या सर्व रील स्टारसाठी.
आपल्या कोकणातली संस्कृती असेल, चालीरीती असतील, परंपरा असतील, इथल्या लोककला असतील, या सगळ्यांचं दर्शन ज्यांनी आपल्या या रीलच्या माध्यमातून घडवलं अशा या विजेत्यांचं आकाश साळगावकर, कुडाळ.
रीलोत्सव दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांक, रोख रुपये पंचवीस हजार आणि मानाचा प्रथम क्रमांकाचा चषक. रीलोत्सव दोन हजार पंचवीस चा विजेता आकाश साळगावकर, मॅन फ्रॉम कुडाळ.
आपला कोकण ज्याच्या माध्यमातून सातत्याने रीलच्या
यावेळी वेदिका परब, भाजप महिला अध्यक्षा श्वेता कोरगावकर, शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, ॲडव्होकेट परिमल नाईक, आनंद नेवगी, मनोज नाईक, दिलीप भालेकर, महिला शहराध्यक्षा मोहिनी मडगावकर, दीपाली भालेकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, केतन आजगावकर, सुकन्या टोपले, मेघना साळगावकर उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.